नामदार संजय बनसोडे यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळावे आणि मोठे खाते मिळावे यासाठी उदगीर येथील श्री लक्ष्मी नारायण मंदिरात कार्यकर्त्यांच्या वतीने महाआरती करून बालाजी चरणी साकडे घालण्यात आले. मंत्रिपद हे उदगीरकरांच्या सार्वभौम विकासासाठी श्री संजय बनसोडे साहेब यांना महत्त्वाचे मंत्रिपद मिळावे यासाठी जुने बालाजी मंदिर उदगीर या ठिकाणी महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या पहिल्या आमदारकीच्या काळामध्ये प्रथम राज्यमंत्रीपद व नंतर क्रीडा, युवक कल्याण व बंदरे मंत्रीपद अतिशय सक्षमतेने सांभाळणारे नेतृत्व, या मंत्रिपदाचा वापर उदगीरच्या व राज्याच्या विकासासाठी करून आपल्या कार्याच्या माध्यमातून सिद्ध करणारे नेतृत्व म्हणजे श्री संजय बनसोडे. आज दुसऱ्यांदा आपल्या विकासाच्या व कामाच्या जोरावर व जनतेच्या प्रेमावर ते बहुसंख्य मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांच्या अनुभवांचा व ज्ञानाचा वापर राज्याच्या विकासासाठी व्हावा व उदगीरला विकासाच्या माध्यमातून राज्यातील प्रथम क्रमांकाचे शहर बनवावं यासाठी श्री संजय बनसोडे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी जुने बालाजी मंदिर उदगीर येथे आहे. बाळासाहेब पाटोदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर यांच्या वतीनं आज महापूजा व आरती करण्यात आली.
माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांना उदगीरच्या जनतेने सलग दुसऱ्यांदा प्रचंड बहुमताने आमदार केल्याबद्दल आणि त्यांनी पहिल्या वेळेस नामदार असतानासुद्धा उदगीरचा एकदम विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे. तरी आम्ही एक लक्ष्मीनारायण मंदिर येथे आज साकडं घातलेलं आहे की सर्व कार्यकर्त्यांनी मिळून की संजय भाऊला परत एकदा नामदार करून उदगीरचा व राज्याचा पूर्ण विकास चांगल्या पद्धतीने करावा, हेच असे देवाला साकडे करून महाआरती केली.
राईट.
हां.